नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल रसे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. खरं तर हा सल्ला नाहीये किंवा कोणाला उपदेश नाहीये, परंतु एक सांगावंसं वाटतं सुरुवातीला, मग नंतर आपण विषयाला सुरुवात करू. राजकारणात किंवा समाजकारणात किंवा रोजच्या जीवनात कोणाला कमी लेखू नये. शेवटी काय असतं, ज्यावेळी प्लेईंग कार्ड म्हणजे पत्ते ज्यावेळी खेळतो, आपल्याकडे जेव्हा काही पत्ते असतात तेव्हा समोरच्या माणसाकडे देखील काही पत्ते असतात. त्याच्यामुळे राजकारणात कधीच कोणाला कमी लेखू नये. आपल्याकडे जे पत्ते आहेत समोरच्याकडे देखील पत्ते असतात. याचा अर्थ असा आहे की रायगड जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने खालापूरचं एकूण राजकारण जे ढवळून निघालं आहे, विशेषतः आत्करगाव जिल्हा परिषदचं हे चित्र जे बघता हे प्रचंड रोजच्या रोज घडामोडी घडत आहेत. आपण सातत्याने सांगतोय की राष्ट्रवादी पुढे आहे, राष्ट्रवादी ॲग्रेसिव्ह पद्धतीने ह्या ठिकाणी लढणार आहे, त्यांचे उमेदवार ठरलेले आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी देखील परवा रॅडिसन हॉटेलला बैठक घेतली. म्हणजे एकूण जे चित्र राष्ट्रवादीच्या बाबतीत आहे ते राष्ट्रवादी पुढे आहे, म्हणजे सगळ्याच सोशल मीडियात पुढे आहे, प्रचारात पुढे आहे, ग्राउंडवरती पुढे आहे आणि उमेदवारांच्या अनौपचारिक घोषणेत देखील राष्ट्रवादी पुढे आहे. त्या मानाने शिंदेगट शिवसेना आजही मागे आहे, उमेदवार निश्चिती होऊ शकत नाही. काल आपण जो व्हिडिओ केला होता असं वाटलं होतं की आज काहीतरी होईल, परंतु शिंदे गटातून तसं काही अद्यापपर्यंत तरी वरच्या जागेसाठी म्हणजे जिल्हा परिषदच्या उमेदवारासाठी इच्छुक उमेदवारां तसं उल्हास भुरके यांच्या व्यतिरिक्त कोणाचं नाव अद्यापपर्यंत आलेलं नाही. आणि तसं लढण्यासाठी त्यांची आप्पांची तेवढी मानसिकता नाही आहे उल्हास भुरकेंची, परंतु इतके नेते आहेत सातगाव जिल्हा परिषद ह्या मतदारसंघामध्ये इतके नेते आहेत, म्हणजे आता मी रोज रोज नावं घेऊन मलाच आता कंटाळा आला आहे. म्हणजे ज्यावेळी आमदार साहेब ज्यावेळी एखाद्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी येतात त्यावेळी सगळे अगदी कुर्ते, झब्बे, व्हाईट शर्ट, वेगवेगळे चांगले चांगले नटून सटून सगळे आमदारांच्या आजूबाजूला सगळे बसलेले नेते असतात. कार्यकर्ते मात्र पुढे असतात आपल्या टाळ्या वाजवायला. हे नेते सगळे पुढे असतात, अगदी चढाओढ लागते की आमदारांच्या बाजूला कोण बसणार. ज्या आमदारांनी इथलं संघटन इतकं ताकदीने वाढवलं, कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम केलं, काही लोकांना नसेल दिलं बळ, तो मुद्दा वादाचा मुद्दा मी इथे उपस्थित करत नाही, परंतु त्यांनी त्यांच्याप्रमाणे काम केलं. परंतु इतके नेते त्यांनी इथं उभे केले, नेत्यांना काही मधल्या काळात काही बळ सुद्धा दिलं, पण एकही नेता आज राष्ट्रवादीच्या उमेदवारांपुढे लढण्यासाठी इच्छुक होत नाही. ही शोकांतिका म्हणावं लागेल शिवसेनेच्या बाबतीतली. मला आजचा व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच आहे की अंकित साखरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकचे अध्यक्ष आहेत.
तरुण चेहरा आहे, 40च्या आतला हा चेहरा आहे. हा चेहरा देवन्हावे ग्रामपंचायतच्या माध्यमातून गेली काही वर्षे सातत्याने समाजकारणात, राजकारणात आपल्याला दिसतोय. सांस्कृतिक क्षेत्रात देखील हा चेहरा काम करतोय. इतकं काम करत असताना पक्षाने त्यांना बळ दिलं हे नाकारू शकत नाही, अगदी खरं आहे. परंतु आज सगळे हे जे नेते आहेत ते इच्छुक नाहीये, त्यांची ताकद नाहीये अंकित साखरेंच्या विरोधात लढण्यासाठी. का नाही? सगळ्यांकडे जसं अंकित साखरेंकडे आर्थिक बळ आहे, शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांकडे आर्थिक बळ आहे, भाजपच्या नेत्यांकडे आर्थिक बळ आहे. पण भाजपचा मुद्दा आज मी घेत नाही, मी शिंदे गटाचा फक्त बोलतोय. पण अंकित साखरे यांच्या विरोधात लढण्यासाठी एकही चेहरा समोर येत नाही. का घाबरले शिंदे गट? हा मोठा यक्ष प्रश्न कार्यकर्त्यांमध्ये पडलाय आणि नेतृत्वाला साहजिकच पडणारच ना. आज आमदारांनी या ठिकाणी इतकी काही त्यांच्या भाषेत बोलतो मी, आम्ही इतका विकास केला, इतकी कामं केली, गावोगाव सगळ्या गोष्टी केल्या, कार्यकर्त्याला बळ दिलं, नेत्यांना बळ दिलं, मग हे सगळे नेते आहेत तरी कुठे? एक अंकित साखरे यांच्यासमोर उमेदवार द्यायला शिंदे गट हे नेते का घाबरतात? हा माझ्या मनातला प्रश्न नाहीये, तर हा सर्वसामान्य जनतेतला प्रश्न आहे, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमधला प्रश्न आहे. तितका ताकदीचा उमेदवार का आहेत माणसं? शिंदे गटात माणसं आहेत. नाही तर रोज रोज नावं मी आज पण घेणार नाही नावं. आता काय नावं घ्यायची रोज रोज? तीच तीच नावं घेऊन किती लोकांना, म्हणजे ते व्यक्तिशः कधी कधी असं वाटतं की टार्गेट केल्यासारखं वाटतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अगदी वावोशीपासून शिरोलीपासून ते अगदी होणारपर्यंत मधल्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये किती नेते आहेत, पण एकही चेहरा अंकित साखरेच्या विरोधात लढायला तयार नाही. ही शोकांतिकाच म्हणावं लागेल ना. मला म्हणायचं तेच आहे की अंकित साखरे, मग अंकित साखरेच्या बाबतीत काय म्हणायचं की अंकित साखरे यांना टार्गेट करायचा प्रयत्न करायचा. तो कसा? ही जागा सर्वसाधारणसाठी महिलेसाठी राखीव आहे. स्वतःची लढायची ताकद, क्षमता किंवा जिद्दीने साखरे यांच्या विरोधात लढण्याची क्षमता, ताकद किंवा गुर्मी उर्मी ही दिसत नाही. मग प्रचार कसा करायचा? ही जागा सर्वसाधारण गटासाठी राखीव आहे, अंकित साखरे हे कसे का लढतात? मग जात काढायची, काही सापडलं नाही का मग जात आठवते. आता ह्या फक्त हेच करतात. म्हणजे तुम्हाला अंकित साखरे ह्या चेहऱ्याला जर तुम्हाला हरवायचं असेल, त्यांना टार्गेट करायचं असेल, त्यांना नामहरण करायचं असेल, त्यांचा पराभव करायचा असेल, तर आरोप करून फायदा नाही अंकित साखरे यांच्यावर. तर तुम्हाला अंकित साखरे हा युवक चेहरा नेमका काय करतोय, कशा प्रकारे राजकारण करतोय, कशा प्रकारे काम करतोय हे शिकण्यासारखं आहे. परंतु आता तो लहान आहे, आम्ही वयाने मोठे आहोत, त्याच्याकडून आम्ही काय शिकावं? नका शिकू, नका शिकू. कारण मग शेवटी काय होतं, मग हाच इगो, हा जो इगो आहे ना, हा तुम्हाला नडणार आहे. नका शिकू त्यांच्याकडून, तो लहान जरी असला. पण अंकित साखरे यांना हरवणं सोपं आहे, अंकित साखरे यांना हरवणं सोपं आहे, परंतु अंकित साखरेवर टीका करणं देखील सोपं आहे. अंकित साखरे ह्या व्यक्तिमत्वाला टार्गेट करणं देखील सोपं आहे, परंतु अंकित साखरे होणं अवघड आहे. कारण अंकित साखरे ज्या पद्धतीने राजकारण, समाजकारण सगळ्या गोष्टी आज समाजात वावरताना दिसतोय, तशी शिवसेना आता एकही नेता मला कुठे दिसत नाही. एखादा अपवाद असू शकतो. आणि मग शेवटी मग मुद्दे काय काढायचे अंकित साखरेच्या बाबतीत, तर असं आहे, तसं आहे, तसं आहे, तसं आहे. अरे हे सगळे गौण मुद्दे झालेत. आज पिढ्या बदलल्यात, युग बदललंय, AIचा जमाना आहे. जातीपातीमध्ये अडकू नका. जागा सर्वसाधारण गटासाठी राखीव आहे, मग ओबीसी का? हे असले फंडे चालत नाहीत. कामाचा कोण माणूस आहे हे पाहिलं जातो, उपयोगी कोण ठरतो हे पाहिलं जातं. वेळेमध्ये अडचणीमध्ये ज्या ज्यावेळी पीडित, दुःखी, श्रमित, कष्टी ही माणसं असतात, त्यांना मग गरजेला मदतीला कोण धावतो? तो खरा नेता, तो खरा चेहरा. तिथे जात आडवी, तिथे जात पाहून अशी कोण मदत करत नाही किंवा कोणी पाहू पण नाही. आणि माझ्या माहितीनुसार मतदार आता फार हुशार झालेला आहे. तो चांगल्या चेहऱ्याची वाट बघतो, कोणाचा पूर्व इतिहास काय आहे, भूगोल काय, इतिहास काय, हे सगळं बघतो. त्याच्यामुळे अंकित साखरे यांच्यावर तुम्ही टीका करत असाल तर जरूर करा, तो तुमचा लोकशाहीमधला अधिकार आहे, करा. पण तो अंकित साखरे होण्याचा प्रयत्न करा. हा सल्ला नाहीये, उपदेश नाहीये. थोडंसं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण, मनन करा, मग कळेल अंकित साखरे नेमकं काय काय करतात. मुद्दा आजचा व्हिडिओ बघ जरा, आजचा व्हिडिओ वेगळा आहे. अंकित साखरे यांचं व्यक्तिमत्व काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. ह्या मतदारसंघात त्यांच्याजवळ जो जो कोण जातो त्यांना त्या त्या व्यक्तीबद्दल अधिक कळतं. शेवटी कसं आहे, एखादा व्यक्ती अंकित साखरेंच्या जवळ नसेल पण त्यांच्या जवळ गेलं तर अंकित साखरे का आहेत, ती फ्रेम का आहे ती तुम्हाला कळेल. बाहेरून तुम्हाला मी एखाद्या बाहेरून कोणी सांगितलं तर तसं ते परसेप्शन नसतं, जवळ गेल्यानंतर माणसं कळतात. आणि हाच ड्रॉबॅक आज शिंदे गटाच्या सगळ्या नेत्यांमध्ये मला बघायला मिळतो की नेते नेमके आहेत कुठे. म्हणजे आमदारांनी बऱ्याच गोष्टी केल्या, नाही केल्या असं नाहीत. ह्या नेत्यांसाठी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळी मदत केली, सगळ्या प्रकारची मदत केली. मग आज का लढण्यासाठी एकही चेहरा नाहीये? ही दुःख वेदना, मग तो सामान्य कार्यकर्ता गावगाड्यातला आज आहे, तो आज तो कोणाची वाट बघतोय? आणि मग उमेदवार ठरत नाहीत, त्याला कारण ही आहेत, नेत्यांमध्ये एक वाक्यता नाहीये, नेत्यांमधले मतभेद, ह्याला दिले तर त्याला तो नाराज, त्याला दिले तर तो नाराज, आणि मग शेवटी काहीच झालं नाही की मग अंकित साखरे स्वतःचं छवलं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून.
आणि मग आपल्याकडे उमेदवार नाही आहेत, मग अंकित साखरे टीका फक्त करायची, अंकित साखरे असं, अंकित साखरे तसं आहे. ही टीका तुम्ही जरूर करा, टीकेला कोण व्हॅल्यू देत नाही, महत्त्व देत नाही, त्याला ती होत असते. राजकारणात टीका ही होत असते, सहन पण करावं लागते. ती ताकद, क्षमता, ते पेशन्स तुमच्याकडे पाहिजेत. कारण जो माणूस राजकारणात असतो त्यांना टीका आहे, त्याच्यावर टीका होतच असते, ती तुम्ही सहन करा, ती क्षमता, ताकद तुमच्यात ठेवा. परंतु एक राजकीय पक्ष आहे, सगळेच राजकीय पक्ष आहेत, प्रत्येकाला लढावंसं वाटतं, जिंकावंसं वाटतं, ते ते प्रयत्न करणार, पण उमेदवार मिळत नाही हे म्हणजे शोकांतिकच म्हणावं लागेल ना. आज आत्करगाव जिल्हा परिषदमध्ये इतकी माणसं आहेत, इतकं मोठं संघटन आहे, तरी उमेदवार मिळत नाही. अवघड आहे, खरंच अवघड आहे. म्हणजे हे वाईट का वाटतं की आज राज्यामधला इतका मोठा एकनाथ शिंदे साहेब आज कार्यकर्त्यासाठी इतके झटतात आणि एका जिल्हा परिषदेसाठी उमेदवार मिळू शकत नाही, हे शोकांतिकाच म्हणावं लागेल ना. एक उमेदवार आहेत काही इच्छुक. मधल्या काळात एक युवा नेत्याने इच्छा प्रकट केली होती, तर लगेच त्याच्या विरोधात पक्षामधूनच आवाज आला, तू कसा लढणार? अरे म्हणजे कोण इच्छुक म्हणतोय तर त्याला लगेच पाय खेचायला का पुन्हा तुम्ही सुरुवात करता? हे चांगलं नाही आहे. आजच्या घडीला किंवा मागच्या विधानसभेचा तर आपण रेकॉर्ड पाहिला मतांचा, तर अंकित साखरे, भूषण पाटील, कुमार साखरे, कुमार दिसले, शेखर पिंगळे, पलीकडं मानकवले असतील, अगदी ही सगळी जी मंडळी आपण बरीचशी नावं आता मला मी घेत नाही, माफ करा, बरीचशी नावं, वैभव भोईर असेल, नितीन चौधरी असतील, शैलेश आंबोने असतील, अशी बरीच बरीच नावं आहेत. पलीकडं किरण पाटील आहे, अशी आता मी नावं कोणाकोणाची घेऊ? ह्या सगळ्यांनी इतकं चांगलं काम केलं, इतकं चांगलं काम केलं की चांगलं मताधिक्य सुधाकर घारे यांना मिळवून दिलं. एक तरुण पिढी, तरुण टीम काय करू शकते याचा त्यांनी एक नमुना विधानसभेला दाखवला. आणि त्यावेळेस आम्ही म्हटलं होतं की हा खरा चेहरा आहे, आणि आज तो चेहरा दिसतो अंकित साखरेंचा. त्याच्यासमोर उभा राहायला आज शिंदे गटात एकही चेहरा नाहीये, एकही नाहीये. शोकांतिकाच म्हणावी लागेल. जे विधानसभेत अंकित साखरेने करून दाखवलं ना, सुधाकर घारेंसाठी ते करून दाखवलं होतं. आज अंकित साखरे हे स्वतःच्या पत्नीसाठी लढतात, भूषण पाटील स्वतःसाठी लढतात. विचार करा काय परिस्थिती निकालानंतर असू शकते. फक्त विचार करा काय होऊ शकतं. असो, निर्णय शिंदे गटाचा आहे, शिंदे गटातल्या नेत्यांचा आहे. तुम्ही सगळे हुशार आहात, ज्येष्ठ आहात, जाणकार आहात, आमदारांच्या बाजूला सगळे बसणारे आहात.
तुमची व्हॅल्यू तुम्ही ठेवा आणि काय तो योग्य निर्णय लवकर घ्या, उमेदवार द्या, बघा कसं काय ते. शेवटी काय, हा संताप नाहीये, हा राग नाहीये, ही खंत वाटते कुठेतरी. अशी अवस्था नव्हती कधी, नव्हती अशी अवस्था. असो, थांबूया. बघा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. थोडंसं वेगळ्या विषयावर विवेचन करावं असं वाटलं. काय सुचवायचं असेल तर सुचवा. काय तर आम्ही बाजू घ्यायचा काय संबंध आहे अंकुश साखरे यांचा? जे दिसतंय ते आहे, जे दिसतंय ते आहे. आज काय काय दिसतंय मी बरंच काय बोलत नाही, काय अवस्था झालेली. पण असो असो, धन्यवाद.